आता आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिका निवडणुका लागतील त्यामध्ये विरोधकांचा विजय होऊ शकतो?
बिलकुल नाही. जोपर्यंत हे याद्या दुरुस्त कर, करू करणार नाही तोपर्यंत अगर या लोकांनी निवडणुका घेतल्या तर आमचा सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आला, आम्ही खळखटाक केल्यात बस. काय एक पण एकाला एकाला पण रस्त्यावर फिरू देणार नाही या सरकारमधले मंत्री संत्रींना. कारण याद्या दुरुस्त करा, साहेबांचं पण एकच म्हणणं, यादी दुरुस्त करा, ते पुढची गोष्ट पुढे बघू. अगर तुम्ही यादी दुरुस्त नाही केली आणि घाई केली, परत निवडणुका घेतल्या आणि परत तुम्ही बोगस नगरसेवक महापौर हे तुम्ही स्वप्न बघत असेल तर आम्ही कधीच खपून घेणार नाही. पुढे जे केलं तुम्ही तुमच्या पापाचे गडे भरलेत ते भरलेत, त्याच्यात ते जनता तुम्हाला ते तुम्हाला धडा शिकवणार आहे, हे नक्कीच गोष्ट आहे. कारण काय, जनता रस्त्यावर उतरेल ना तेव्हा तुम्हाला कळणार आणि येणाऱ्या काही लवकरच तुम्हाला रस्त्यावर जनता दिसेल. बघा, आम्ही कार्यकर्ते तर उतरलोच आहे, पण आता जनता उतरणार आहे रस्त्यावर, ही गोष्ट काळ्या दगडावरची रेख आहे.
मला एक विचारायचंय, हातात तुम्ही चाबूक धरलेला, काय कारण, काय चाबूक धरणं एवढं काय झालंय
चाबूक धरणं असं आहे की यांचं मतदार जेव्हा जे बोगस सापडले, शौचालयामध्ये त्यांचा घरचा ऍड्रेस दिलाय, तर अशांना चाबूक नाही तर काय दाखवायचं? आणि आयुक्तांच्या घरात ऍड्रेस दाखवलेले आहेत, मग या लोकांना चाबूक नाही दाखवायचं तर त्यांना काय दाखवायला पाहिजे? कॅडबरी द्यायला पाहिजे का? अशांना त्या चाबकाने फोडून फोडून त्यांना त्यांचे मागचे ढोंगण्या सुजेपर्यंत त्यांना सोडायला नाही पाहिजे.
नेमका? का रंग का देण्यात आला, याच्या मागे कारण काय?
याचा याचा मागचं कारण असं आहे का हा निषेध आहे आमचा आणि हा निषेध सर्व महाराष्ट्राच्या जनतेला कळायला पाहिजे. आणि जसं आम्ही महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांचे कार्यकर्ते उतरलो तसंच तमाम जनता उतरायला पाहिजे. कारण काय, जनतेला पण पुढे महागाई वगैरे किती विषय, नोकऱ्या नाही, आरोग्य आरोग्य बरोबर नाही आहे. तुम्हाला चांगलं व्यवस्थित पाहिजे असेल तर चांगला उमेदवार निवडून द्यायला द्यायचा असेल तर तुम्ही आता तुम्हाला एवढं डोळ्यासमोर सगळे चित्र समोर आले तर तुम्ही गप्प का बसलेत? जनता पुढे यायला पाहिजे. याच्या पुढे जनता जोपर्यंत पुढे नाही येणार, सामान्य जनता, तोपर्यंत हे लोक असेच पापाच्या गडे भरत राहणार आणि लोक असेच जसं पीठ कसं दळलं जातं तसे दळले जातील.
पण ज्या पद्धतीने आता आपण म्हणत आहात की म्हणजे लोक पुढे आले पाहिजेत, आजच्या मोर्चाला म्हणजे राजकीय पक्षांचे कार्यकर्ते येतीलच, पण तुम्हाला अशी आशा आहे की जनता पण येईल आजच्या मोर्चाला?
जनता तर येणारच आहे, पण असे पण एक आशा बाळगतो की हे सरकारमधले तिन्ही जे सरकार आहेत, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, ते पण या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे. कारण त्यांना पण कळून चुकलंय ना, हे बोगस सरकार बोगस मतदानाने निवडून आले. शौचालयामध्ये एवढं त्यांना कळलंय, तेवढं आम्ही मीडियासमोर क्लिअर केलंय, जगासमोर क्लिअर केलंय, तर मग ते का नाही आहेत मोर्चात? हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला.
सत्ताधारी म्हणत आहेत हा सत्याचा मोर्चा नाही, ढोंग्यांचा मोर्चा आहे.
मग याचा अर्थ त्यांचं काहीतरी याच्यात साटलोट आहे, बरोबर ना? ते अगर सत्याचा मोर्चा नाही आहे तर आम्ही जेवढे ते पिक्चर दाखवले सगळे, शौचालयामधलं एक उदाहरण दाखवलंय, मग तिथे विषय संपला ना, मग ते आले कुठून? शौचालयामध्ये माणूस राहतो कसा काय? साहेबांनी सांगितलं ना सही तिकडे घेतली का, याचा अर्थ हे तिघे जण या मोर्चात आले ना तर आम्हाला आनंद होईल. हे तिघे नाही आले तर समजून जायचं, सामान्य जनतेने समजून जायचं की याच्यात खूप मोठा घोळ आहे, खूप मोठं कारस्थान आहे आणि तुम्ही कधी जिंदगीत तुम्ही परत तुम्ही असं चांगलं आपल्या महाराष्ट्राचं भलं व्हावं असं स्वप्न तुम्ही कधीच बघू शकणार नाही जोपर्यंत ही सामान्य जनता रोडवर उतरणार नाही तोपर्यंत. सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे ठाकरे बंधू आता या हा मुद्दा धरून उचललाय ना, सामान्य जनतेने पण उचलायला पाहिजे.
तुळशीजी, मला एक सांगा, मी असा वैयक्तिक प्रश्न विचारतो, तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण बारावीच आहे माझं.
बारावी शिक्षण आहे, बरोबर? तुम्हाला कळतंय मत चोरी होत आहेत, मतदान याद्यांमध्ये घोळ होतोय, एकंदरीत मतदारांची घरं नाहीयेत त्या ठिकाणी घरं दाखवली जात आहेत, नवी मुंबईला आयुक्तांच्या बंगल्यावरती अनेक जण राहत आहेत असं दाखवण्यात आलं, अनेक मतदार आहेत. तुम्हाला कळतंय, तुमच्या नेत्यांना कळतंय, अनेक सामान्य माणसांना कळतंय, निवडणूक आयोगाला का समजल समजत नसेल ह्या गोष्टी? तुम्हाला काय?
आज साहेबांची सभा होईल, आज साहेबांचे आज साहेबांची सभा होणार आहे आणि सभेमध्ये सगळं साहेब डिस्कस करणार आहे आणि तेव्हा त्या निवडणूक आयोगाला कळणार आहे. आलं लक्षात? साहेब आज भाषणात जे शब्द सांगतील ना आणि साहेबांचा आदेश आला, जे महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरला, तेच भाषा या निवडणूक आयुक्ताला कळणार, बाकी दुसरी भाषा यांना कळत नाही.
मोदी साहेबांचंच भाषण ऐकत होतो. जेव्हा बीजेपीची सत्ता येत नव्हती ना, तेव्हा स्वतः मोदी बोलतायत की हे मतदान बॅलेट पेपरवर व्हावं आणि मतदानाची चोरी होते. मग त्यांना जे तेव्हा समजत होतं, पण आता तुमची सत्ता आहे तेव्हा तुम्हाला का नाही समजत आहे ती तीच गोष्ट? हे त्यांच्या भाषणातलंच क्लिप आहे. हे त्यांनी स्वतःच बघायला पाहिजे की जर तुम्ही जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा तुम्ही विरोधात होतात, पण आता तुम्ही का नाही? घ्या हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर आणि मतदान कोणाचं सत्य आहे ते खरं निघेल ना. जर तुम्ही खरे आहात तर आम्ही पण खरे आहोत. आम्ही तर आम्ही तर राजसाहेबांचा खरा कट्टर सैनिक आहे. मी तर राजसाहेबांच्या प्रत्येक ह्याला असतो. आणि राजसाहेब जे राजसाहेब हे प्रामाणिक नेता आहे, एक प्रामाणिक नेता आहे ना जो खरंच सांगतोय.
मोर्चासाठी आलेला
त्यांना म्हणजे नगरसेवक आमदार येतील की नाही माहित नाही, पण राजसाहेबांसारखा प्रामाणिक नेता मिळणं ना हे महाराष्ट्राचं भाग्य आहे आणि त्या नेत्याला पुढे आणणं हे त्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करणार.
चर्चगेट स्टेशनच्या बाहेर आहोत. या अशा वेशभूषेमध्ये आपण जर पाहिलं, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांची प्रतिकृती साकारलेली आहे, या ठिकाणी वेशभूषा केलेली आहे आणि मतचोर मतचोर बनवलेला आहे. म्हणजे मत कशी मतचोर जो आहे तो त्या ठिकाणी दाखवण्यात आलाय. हातामध्ये चाबूक आहे आणि चाबूक मारून आपण जर पाहिलं तर हा निषेध जो आहे तो नोंदवला जात आहे. एकंदरीत निवडणूक आयोगाच्या विरोधात हा संपूर्ण मोर्चा आहे आणि आजच्या मोर्चामध्ये नेमका एक वाजता हा मोर्चा सुरू होईल आणि आजच्या मोर्चामध्ये नेमकं काय होतंय आणि हा संपूर्ण मोर्चा झाल्यानंतर एकंदरीत निवडणूक आयोग काय करतंय, निवडणूक आयोगाची भूमिका काय, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat.